जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी विज्ञान, गणित, कार्यानुभव व कला साहित्याचं प्रदर्शन आयोजित करण्यात आले. बीड जिल्ह्यातील सर्वात मोठी पटसंख्या असलेली शाळा म्हणजे कडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. या शाळेत जवळपास एक हजार पन्नास विद्यार्थ्यांची संख्या असल्याने जिल्ह्यातील सर्वात मोठी शाळा म्हणून या शाळेकडे पाहिले जाते. अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणजे राष्ट्रीय विज्ञान दिवस. या निमित्ताने देशभरात विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे विज्ञान प्रदर्शन आयोजित केले जातात. असाच उपक्रम आपण आयोजित करत आहोत. तसेच आपली शाळा म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना दिशा देणारे एक व्यासपीठ आहे. त्याचा उपयोग करून विद्यार्थ्यांनी राज्य व देश पातळीवर आपल्या शाळेचे नाव उंचवावे. विद्यार्थ्यांची कल्पना शक्ती व वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याचं काम झाले पाहिजे, म्हणजे शासनाचा उद्देश सफल होईल. या प्रदर्शनात जवळपास तीनशे विद्यार्थ्यांनी आपले प्रयोग प्रदर्शित केले, अशी माहिती जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अर्जुन पाचारणे सर यांनी झुंज मराठीशी बोलताना दिली. विज्ञानाच्या प्रगतीमुळे भारताची महासत्तेकडे वाटचाल सुरू असून विद्यार्थ्यांमधून भविष्यातील शास्त्रज्ञ तयार व्हावेत अशी अपेक्षा देखील मुख्याध्यापक पाचारणे सर यांनी व्यक्त केली. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अर्जुन पाचारणे सर तसेच विज्ञान विभाग प्रमुख सरडे सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगेश कर्डिले, उपाध्यक्ष दीपक कर्डिले, इब्राहिम सय्यद सह सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, कडा, आष्टी.
आणि आता भाजी
भाजी दे पहिलं.
ते काढून टाकू नको बरं का, खाते हल्ली पाहिजे. हा. चला घ्या बरं आपल्याला खायला. बघू काय नंतर सकाळपासून उभा राहिलं मग वैताग आला. हा, असं आहे होय. हा, घ्या बरं अध्यक्ष घेताना प्रत्यक्ष बात अध्यक्ष घेताना इकडं इकडं. हा हा घ्या घ्या घ्या. हा हा मग खायचंय. हो बसा बुवा, थोडंसं खाऊ.
जेवणाचं जेवण.
आम्हाला ठेस आणला, मला रविवार जायची बारी आणली. तो ग्रामसेवक लावला तिकडं खाली.
प्रदर्शन पाहायचंय, कसलेही गोंधळ गडबड करायचा नाहीये. साहित्याचे नुकसान होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आणि सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी.
शाहिद युनुस पठाण, इयत्ता आठवी, तुकडी अ. आमच्या वर्ग शिक्षकाचे नाव करडोळे सर. शाळेचे नाव जीप केंद्रीय प्राथमिक शाळा, कडा नंबर एक. विषय चित्रकला. भगतसिंग याला बनवायला दोन दिवसाचा कालावधी लागला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांना बनवायला पण दोन दोन दिवसाचा कालावधी लागला. Doctor Baba doctor Babasaheb Ambedkar doctor Babasaheb Ambedkar यांना बनवायला तीन दिवसाचा कालावधी लागला. रवींद्रनाथ टागोर यांना बनवायला तीन दिवसाचा कालावधी लागला. छत्रपती शिवाजी महाराज यांना बनवायला पाच दिवसाचा कालावधी लागला. श्री गणेशा यांना बनवायला सहा दिवसाचा कालावधी लागला. अशा प्रकारे मी या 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 कार्यक्रमानिमित्त मी या सगळे चित्रांचं आयोजन केले आहे.
माझे नाव आरुषी गणेश शिंदे. मा माझ्या प्रयोगाचे नाव सौर ऊर्जा. हे सोलर पॅनल आहे. हे सूर्य आहे. हे कंट्रोल बटन आहे व हे लाईट आहे. सूर्यामुळे सोलर पॅनल मध्ये उष्णता निर्माण होते. त्या उष्णतेने वीज तयार होते व वीज आपल्याला मिळते. कंट्रोल बटन वीज थांबवून ठेवते व आपल्याला जितकी पाहिजे तितकी वीज मिळते.
सई माझे नाव सई नितीन करडोळे. या बॉटलमध्ये पाणी भरायचं, खाली ग्लास ठेवायचा आणि या बॉटलमध्ये हवा असल्यामुळे हे हे बॉटलचं झाकण बंद केल्यामुळे खाली पाणी येत नाही. बॉटलचं झाकण ढिल्ल करत गेल्या ढिल्ल करत गेल्यावर अ, त्या स्ट्रॉ मधून ग्लासमध्ये पाणी येते.
आज अठ्ठावीस फेब्रुवारी विज्ञान दिन यानिमित्त जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कडा नंबर एक या शाळेचे मुख्याध्यापक या नात्याने मी आमच्या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं होतं. सर्व मुलांनी वेगवेगळे प्रकारचे प्रयोग यामध्ये बनवून सादर केलेत. तसंच कला कार्यानुभव याचेही साहित्य आमच्या विद्यार्थ्यांनी छानसं प्रदर्शन भरून आज याचं खुलं करून सर्वांना पाहण्यासाठी दाखवण्यात आलेलं आहे. विभाग प्रमुख आमचे सरडे सर पुढील मार्गदर्शन करतील.
अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस या निमित्तानं देशभरात वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम साजरे केले जातात. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी देखील दरवर्षी या दिनाच्या औचित्यानं विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं जातं. इयत्ता पहिली ते आठवीचे अनेक विद्यार्थी यामध्ये भाग घेतात. यावर्षी शाळेची विद्यार्थी संख्या एक हजार पन्नास आहे. त्यापैकी जवळजवळ तीनशे विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनामध्ये स्वतःचे प्रयोग मांडले. जवळजवळ एकशे ऐंशी प्रयोगाची नोंदणी झालेली आहे. एकशे ऐंशी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग विद्यार्थ्यांनी सादर केले आहेत. या प्रयोगामध्ये विविधता आहे. मागच्या वर्षी जे प्रयोग झाले ते या वर्षी आपल्याला पाहायला भेटणार नाहीत. दरवर्षी नवनवीन प्रयोग, नवनवीन संकल्पना विज्ञानातल्या प्रयोगाद्वारे मांडले जातात. विद्यार्थी अतिशय उत्साहाने या प्रदर्शनात भाग घेतात. त्यांचे पालक देखील त्यांना प्रोत्साहन देतात. आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, आमचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर काही पालक आणि शिक्षणप्रेमी नागरिक हे दरवर्षी या उपक्रमाला खूप महत्त्वाचं असं सहकार्य करतात आणि त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या मार्गदर्शनाने अ, शाळा दरवर्षी अशा उपक्रमाचं आयोजन करते आणि तो खूप चांगल्या प्रकारे यशस्वी देखील होतो. मी शाळा प्रशासनाच्या वतीनं अ, सर्व या अ, सहकार्य करणाऱ्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, सर्व शिक्षणप्रेमी नागरिक, ग्रामस्थ यांचं मनपूर्वक आभार मानतो.
आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय सुंदररित्या मुलांनी खूप चांगल्या प्रकारे असे विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. मी सर्व मुलांना व मुख्याध्यापक व विज्ञान ते शिक्षक सरडे सर सर्वांचं शाळा व्यवस्थापन समितीतर्फे खूप असं अभिनंदन करतो आणि थांबतो.
अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडा एक नंबरची शाळा. अ, सरडे सरांनी खूपच सुंदर असे विज्ञान प्रदर्शन भरविलं आहे आणि एका चढ एक अ, विज्ञान प्र- प्रयोग आम्हाला मुलांनी सगळ्यांनी दाखविले. सगळ्या मुलांचं आधी सगळ्यांचं कौतुक करतो की पालकांनी पण त्यांना भरपूर सहकार्य केलं आहे, त्यांच्या मुलांच्या पालकांनी आणि सगळ्या स्टाफनी पण शाळेच्या भरपूर व्यवस्थित अ, शाळेचं नाव अजून मोठं व्हावा. बीड जिल्ह्यामध्ये मोठी शाळा आहे ही आणि सगळ्या शिक्षकांचं, सरडे सरांचं अभिनंदन करतो व मुख्याध्यापकांचं सुद्धा अभिनंदन करतो. या शाळेत माझे मुलं पण आहेत आणि शाळेचा मी उप अ, अध्यक्ष पण आहे. यामुळे म- शाळा आमची अजून मोठी नाव कमावे शाळेने, ही अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे आणि असेच अ, शाळेसाठी शुभेच्छा राहो सगळ्यांना.
नमस्कार. आज अ, कडा शहराची सर्वात मोठी शाळा जिल्हा परिषद शाळा म्हणून ओळख आहे. जिल्ह्यामध्ये एक नंबर शाळा आपल्या कड्यामध्ये जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा. आज विज्ञान, गणित आणि कार्यानुभव सर्व साहित्य गुणांचा या ठिकाणी अनुभव आला. आज कडा शहरामध्ये सर्वात मोठी असलेली शाळा, या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन मुख्याध्यापक तसेच वि- विज्ञानचे सहशिक्षक सरडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्साहात या ठिकाणी पार पडला. लहानांपासून थोरांपर्यंत, म्हणजे पहिलीपासून ते आठवी पर्यंत विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. नवनवीन संकल्पना या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेल्या आहेत. पाहिलं गेलं तर टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू कशी तयार होते आणि टिकाऊ वस्तूचं कसं नियोजन या आपण जीवनामध्ये करायला पाहिजे, हे या ठिकाणी लहान मुलांपासून शिकायला पाहिजे. आज मी सर्व शिक्षकांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांनी लहान लहान मुलांना आपल्या विज्ञान विज्ञान विषयामध्ये आवड निर्माण केली. तसंच सर्व सर्व शिक्षकांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण जिल्ह्यात एक नंबर शाळा, एक हजार पन्नास विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात. बाहेरगावावरून विद्यार्थी या ठिकाणी येतात. तसंच चांगल्या प्रकारचं शिक्षण या शाळेमध्ये भेटतं आणि शिक्षकही त्या पद्धतीने आपल्या लहान मुलाप्रमाणे या लहान मुलांना जीव लावतात.
माझे सर्व शाळेच्या मुख यांची आभार मानणं तेवढं कमीच आहे, कारण आई वडील जेवढे लक्ष देत नाहीत तेवढे आपले पालक पालक जेवढे लक्ष देत नाहीत तेवढे शिक्षक आणि शिक्षिका या ठिकाणी लक्ष देतात. असाच उपक्रम सरांनी घेत राहो अशीच मी त्यांना सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज अठ्ठावीस फेब्रुवारी जागतिक विज्ञान दिन. या विज्ञान दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कडा नंबर एक, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी माननीय मुख्याध्यापक पाचारणे सर आणि सर्व सहशिक्षक बंधू भगिनी या यांच्या सर्वांच्या प्रेरणेतून या ठिकाणी भव्य असं विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये भरपूर असे साहित्य, जवळजवळ दोनशे साहित्य मुलांनी केलेले आहेत, भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. आणि या विज्ञान प्रदर्शनासाठी आम्हाला शाळा व्यवस्थापन समिती त्याचबरोबर सर्व पालकांनी खूप सहकार्य केलं. सर्वांच्या सहकार्याने हे विज्ञान प्रदर्शन खूप चांगल्या प्रकारे यशस्वीरित्या आम्हाला करता आलं. आणि या विज्ञान प्रदर्श प्रदर्शनाचं एक उद्दिष्ट की यामधूनच एक बाल संशोधक तयार होतात आणि पुढील भावी पिढीमध्ये संशोधक तयार व्हावेत हा एक दृष्टिकोन मनामध्ये ठेवून आम्ही या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. आणि या प्रदर्शनाला खूप छान प्रतिसाद मिळाला, खूप यशस्वीरित्या पार पाडले. पत्रकार बांधवांनी सुद्धा आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं, त्यांनी प्रसिद्धी दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार. आणि सर्व गावकरी, शाळा व्यवस्थापन समिती सर्वांचे शाळेच्या वतीनं खूप खूप आभार.